मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जी काही म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे त्या लॉटरीला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. अर्थातच अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या स्कीमसाठी, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत आहे. आणि अनेकांनी एकच कमेंट्स करतायत अनेक दिवसापासून, ते म्हणजे टॉप फाय लोकेशन संदर्भात माहिती द्या. ह्याच विषयावरती अनेक कमेंट्स आहेत मित्रांनो की सर आम्हाला टॉप फाय लोकेशनची माहिती आहे, आम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, आम्हाला समजत नाही कुठे भरायला पाहिजे कुठे नाही भरायला पाहिजे. आता बघा मित्रांनो, आम्ही सातत्यानं टॉप फाय लोकेशनमध्ये सांगतो की नेमकं ते तुमच्या गरजेवरती डिपेंड आहे, तुमचं जॉब लोकेशन काय आहे, तुमच्या घराची चॉईस, तुमच्या फॅमिली चॉईस काय, त्याच्यावरती टॉप फाय लोकेशन्स अवलंबून असणार आहेत. पण आज आपण या Mhada Konkan लॉटरीचे तीन ते चार भाग बनवणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं की नवी मुंबईतील टॉप फाय लोकेशन्स, दुसरं ठाण्यातील टॉप फाय लोकेशन्स, तिसरं कल्याण डोंबिवलीमधील टॉप फाय लोकेशन्स, चौथं शिळफाटा परिसरातील टॉप फाय लोकेशन्स आणि अंतिमतः वसई विरार पट्ट्यातील टॉप फाय लोकेशन्स असे पाच व्हिडिओ आपण टॉप फाय लोकेशनचे घेऊन येणार आहोत. पण त्यामध्ये सुद्धा आता आपण जो काही व्हिडिओ बघणार आहोत नवी मुंबईतील टॉप फाय लोकेशन, या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता मित्रांनो, जे काही टॉप फाय लोकेशन आपण माहिती पाहतो त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की हे टॉप फाय लोकेशन्स आम्ही काहीतरी क्रायटेरिया ठरवून आम्ही हे टॉप फाय लोकेशन्स काढलेले आहेत. आता आज व्हिडिओ आपण जो काही व्हिडिओ बनवतो मित्रांनो तो बऱ्यापैकी मोठा असू शकणार आहे आणि तितकाच महत्त्वाचा सुद्धा असणार आहे, कारण संपूर्ण लॉटरीमध्ये, संपूर्ण म्हाडाच्या कोकण लॉटरीमध्ये जे काही पाच हजार दोनशे ब्याऐंशी घरे उपलब्ध आहेत त्याच्यापैकी सगळ्यात जास्त अर्ज हे नवी मुंबईतील घरांसाठी आल्याचं वृत्त आम्हाला समजलेलं आहे. आणि म्हणून टॉप फाय लोकेशन संदर्भात नवी मुंबईला जास्त महत्त्व देणं सुद्धा आम्हाला महत्त्वाचं वाटतं. पण याच्यामध्ये सुद्धा टॉप फाय लोकेशन काढताना आम्ही महत्त्वाचे चार ते पाच भाग सुद्धा बनवणार आहोत आणि बनवणं अतिशय आवश्यक आहे मित्रांनो, कारण काही काही लोकेशन्सला लोकेशन चांगलं आहे पण ॲम्युनिटीज नाही आहेत, काही काही ठिकाणी लोकेशन चांगलं नाही आहे पण ॲम्युनिटीज चांगले देत आहेत, काही काही ठिकाणी लोकेशन चांगलं आहे पण कार्पेट एरिया बरोबर नाही आहे, काही काही ठिकाणी कार्पेट एरिया खूप जास्त आहे पण लोकेशन चांगलं नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या गोष्टीचा अनुभव, त्या गोष्टीच्या अनुषंगाने आम्ही माहिती पाहतो. काही काही ठिकाणी की किंमत चांगली आहे, लोकेशन चांगलं आहे पण पोझिशन खूप लेट होते, अशाही काही बाबी होत आहेत. आणि म्हणून आपण पाच भाग या टॉप फाय लोकेशनचे बनवणार. टॉप फाय मी बोलणार नाही मित्रांनो, कारण नवी मुंबईमध्ये सातच संकेत क्रमांक उपलब्ध आहेत, म्हणून आपण टॉप सेवन घेऊया, म्हणजे सिरियल वाईज असेंडिंग ऑर्डरमध्ये चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने आपण हे टॉप सेवन लोकेशन घेणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला भाग असणार आहे जे काही घरं उपलब्ध आहेत त्यांची जे काही म्हाडाची किंमत आहे किमतीप्रमाणे आपण टॉप सेवन लोकेशन ठेवणार आहोत. दुसरं कार्पेट एरियानुसार आपण टॉप सेवन लोकेशन ठेवणार आहोत. तिसरं पोझिशननुसार आपण टॉप सेवन लोकेशन घेणार आहोत. आणि अंतिमतः बाजार भावाप्रमाणे म्हणजे त्या त्या ठिकाणी काय रेट चालू आहे प्रायव्हेट बिल्डरांचा किंवा मार्केटमध्ये काय चालू आहे त्याप्रमाणे आपण टॉप सेवन लोकेशन घेणार आहोत. अशी आपण काही महत्त्वाच्या भागातून ही माहिती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, टॉप फाय लोकेशन मी परत सांगतोय. टॉप फाय लोकेशन तुमचे जॉब लोकेशन काय आहे, तुमच्या फॅमिलीची चॉईस काय आहे, तुम्ही वयस्कर आहात, तुम्ही तरुण आहात, याच्यावरती सुद्धा टॉप फाईव्ह लोकेशन्स डिपेंड असू शकतात. तुम्हाला शांतपूर्ण एरिया पाहिजे, शांती पाहिजे असेल तर Ghansoli हे एक उत्तम ठिकाण आहे. पण तुम्हाला गजबजलेले गजबजलेल्या एरियामध्ये राहायचं असेल तर नेरूळ हे तुम्हाला उत्तम ठिकाण आहे किंवा दिघा तुम्हाला हे उत्तम ठिकाण असू शकतं. असे वेगवेगळे पार्ट्स आहेत याच्यामध्ये आपण जे इन्क्लूड करणार आहोत. आता हे सगळं आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. आता सगळ्यात पहिलं मित्रांनो, टॉप फाईव्ह लोकेशन सुरू करण्यापूर्वी या नवी मुंबईमध्ये कोणते कोणते प्रकल्प उपलब्ध आहेत त्याची माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला आहे संकेत क्रमांक चारशे सोळा बी के एस गॅलेक्सी दिघा. आता या प्रकल्पाला जे नाव आहे, ॲक्च्युअल नाव, ते आहे बी के एस मेपलवूड किंवा प्रोव्हिजो गॅलेक्सी अशा नावाचा तो प्रकल्प आहे दिघा स्टेशनच्या बाहेरच. एकूण एकशे बारा घरे उपलब्ध आहेत वन बी एच केची. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो एकोणतीस पॉईंट दहा स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तेरा स्क्वेअर फीट आणि किंमत आहे अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये. आता या प्रकल्पाची जे काही ताब्याची प्रोसेस आहे मित्रांनो, जे डेट ऑफ पोझिशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसमध्ये या प्रकल्पाचा ताबा मिळणार, ही घरे तयार होणार आहेत. यानंतर संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ हे या, या ठिकाणी घरे आहेत. नेरूळ स्टेशनच्या अगदी बाहेरच मित्रांनो. आपण सगळ्या ठिकाणी साईड व्हिजिट केलेले, ते सगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, कृपया ते व्हिडिओ पाहून घ्या. एकूण घरे आहेत अठरा. या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच केचे घरे आहेत. आता इथे सगळी टू बी एच के आहेत असं समजले, पण वन आणि टू बी एच केचे असू शकतात असे कुठेतरी समजलेलं आहे. चटई क्षेत्रफळ मित्रांनो बेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे सत्तावन्न स्क्वेअर फीट आणि त्याची किंमत आहे तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपये. दुसरी घरे टू बी एच केची घरे आहेत चोपन्न पूर्णांक एकोणसाठ स्क्वेअर मीटरची, ज्याचा कार्पेट एरिया पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फीट एवढा आहे आणि त्यांची किंमत आहे तीस लाख पंधरा हजार तीनशे रुपये. आणि या प्रकल्पाचा ताबा आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसमध्ये. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे चारशे अठरा D P V G Sanpada the royal palms. एकूण आहेत घरे आहेत मित्रांनो दोन वन बी एच केचे घरे आहेत. चटई क्षेत्रफळ आहे एकोणतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे तेरा स्क्वेअर फीट आणि किंमत आहे चौदा लाख बेचाळीस हजार सातशे रुपये. ही म्हाडाच्या या लॉटरीतील नवी मुंबईतील सगळ्यात स्वस्त घरे आहेत. याचे कंप्लीशन डेट आहे मित्रांनो एकतीस मा एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसमध्ये याची डेट ऑफ कंप्लीशन आहे. यानंतर संकेत क्रमांक चारशे एकोणवीस डी पी व्ही जी Sanpada असं जाहिरातीमध्ये नाव आहे, पण प्रत्यक्ष त्या प्रकल्पाचं नाव आहे मित्रांनो the royal palms. जे काही अ, दे- अ, पाम बीच रोड आहे त्या पाम बीच रोडवरती घरे आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो सतरा. या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच केचे घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. चटई क्षेत्रफळ वन बी एच के आहे, वन बी एच केचं आहे सदतीस पूर्णांक सतरा स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे स्क्वेअर फीट, ज्याची किंमत आहे अठरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये, जी वन बी एच केचे आहेत. तिथेच टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो एकोणपन्नास पूर्णांक नव्याण्णव स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे अडतीस स्क्वेअर फीट, त्याची किंमत आहे चोवीस लाख ब्याऐंशी हजार शंभर रुपये. आता या प्रकल्पाचा डेट डेट ऑफ पोझिशन आहे, sorry date of completion sorry date of completion मित्रांनो एकतीस मार्च एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसमध्ये हे अ, हा प्रकल्प पूर्ण होणार आहे.
पुढील संकेत क्रमांक आहे मित्रांनो चारशे वीस, निळकंठ इन्फ्राटेक, सेक्टर क्रमांक नऊ, Ghansoli, नवी मुंबई या ठिकाणी घरे आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो अठरा, ज्यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केची घरे आहेत. चटई क्षेत्रफळ बत्तीस पूर्णांक बावन्न स्क्वेअर मीटर, अर्थात तीनशे पन्नास स्क्वेअर फीट. जी वन बी एच केची घरे आहेत त्यांची किंमत आहे सोळा लाख एक्क्याण्णव हजार आठशे रुपये. तिथेच टू बी एच केची घरे आहेत, चटई क्षेत्रफळ आहे अठ्ठेचाळीस पूर्णांक सोळा स्क्वेअर मीटर, ज्याचा कार्पेट एरिया आहे पाचशे एकोणवीस स्क्वेअर फीट, किंमत आहे पंचवीस लाख आठ हजार रुपये. आणि या प्रकल्पाचा ताबा अर्थातच डेट ऑफ कंप्लीशन आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणतीसमध्ये. सगळ्यात शेवट खूप लेट आहे मित्रांनो ह्याचं पोझिशन. दोन हजार एकोणतीसमध्ये याचा ताबा किंवा ह्याचं डेट ऑफ कंप्लीशन देण्यात आलेली आहे. यानंतर आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे तेवीस, गामधेनू ग्रँडिओर सानपाडा या ठिकाणी एकूण सतरा घरे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. वन बी एच केचं चटई क्षेत्रफळ आहे बेचाळीस पूर्णांक बत्तीस स्क्वेअर मीटर, अर्थात चारशे पंचावन्न स्क्वेअर फीट, ज्याची किंमत आहे तेवीस लाख नव्याण्णव हजार रुपये. दुसरा आहे चटई क्षेत्रफळ एकोणपन्नास पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीट स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे सदतीस स्क्वेअर फीट, ज्याची किंमत आहे अठ्ठावीस लाख तीस हजार शंभर रुपये आणि याची डेट ऑफ कंप्लीशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसमध्ये ही घरे बांधून पूर्ण होणार आहेत ॲज पर महारेरा. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे चोवीस, निळकंठ पाम प्रेसिडेंट, सेक्टर क्रमांक अकरा, Ghansoli या ठिकाणी ही घरे आहेत. एकूण एकवीस घरे आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. वन बी एच केचं चटई क्षेत्रफळ आहे छत्तीस पूर्णांक बावन्न बत्तीस स्क्वेअर मीटर, अर्थातच तीनशे एक्क्याण्णव स्क्वेअर फीट, किंमत आहे एकवीस लाख शेहेचाळीस हजार चारशे रुपये. तिथेच टू बी एच केचे घरे आहेत, चटई क्षेत्रफळ शेहेचाळीस पूर्णांक बावीस स्क्वेअर मीटर, अर्थातच चारशे सत्त्याण्णव स्क्वेअर फीट, किंमत आहे सत्तावीस लाख बत्तीस हजार तीनशे रुपये. याची डेट ऑफ कंप्लीशन आहे मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणतीस.
तर एकंदरीत तुम्हाला नेमका नवी मुंबईत कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत ते हे सगळं समजलेलं असेल. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पहिला टप्पा, आपण पहिला पार्ट याच्यामध्ये आपण सांगणार आहोत किमतीप्रमाणे म्हाडाची जी काही किंमत ठरवलेली आहे, म्हाडाने जी काही व्हॅल्यू ठरवलेली आहे त्या किमतीनुसार टॉप सेवन लोकेशन कोणते कोणते आहेत हे आपण पाहूया आता ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर.
तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, घरांच्या किमतीनुसार टॉप सेवन लोकेशन्स कोणते कोणते आहेत ते. पहिलं लोकेशन आहे मित्रांनो ज्याची किंमत आहे चौदा लाख बेचाळीस हजार सातशे रुपये. लक्षात घ्या, पहिलं आहे म्हणजे फर्स्ट जे सगळ्यात स्वस्त घर, सगळ्यात कमी किमतीचं घर आहे, स्कीम कोड क्रमांक चारशे अठरा, D P V G Sanpada, the royal palm Sanpada या ठिकाणचं घर सगळ्यात स्वस्त आहे. दोन नंबरला आहे मित्रांनो ज्याची किंमत आहे सोळा लाख एक्क्याण्णव हजार आठशे, संकेत क्रमांक चारशे वीस, निळकंठ, सेक्टर क्रमांक नऊ, Ghansoli. तीन नंबरचं जे काही आहे टॉप सेवन लोकेशनमधलं सगळ्यात म्हणजे स्वस्त आपण असेंडिंग ऑर्डरमध्ये बघतोय, अठरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये किंमत आहे, जे संकेत क्रमांक चारशे एकोणीस डी पी व्ही जी सानपाडा या ठिकाणी आहे. चौथ्या नंबरला आहे मित्रांनो ज्याची किंमत आहे अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये, संकेत क्रमांक चारशे सोळा, बी के एस गॅलेक्सी दिघा.
पाच नंबरला आहे मित्रांनो, ज्याची किंमत आहे एकवीस लाख शेहेचाळीस हजार चारशे, संकेत क्रमांक चारशे चोवीस, निळकंठ सेक्टर अकरा, Ghansoli. सहा नंबरचा आहे प्र जे काही प्रोज प्र प्रकल्प आहे तो आहे तेवीस लाख त्रेचाळीस हजार सातशे रुपयाचा, संकेत क्रमांक चारशे सतरा, पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ. आणि सगळ्यात शेवटी सात नंबरला लोकेशन आहे ज्याची किंमत आहे तेवीस लाख नव्याण्णव हजार एवढी किंमत आहे, संकेत क्रमांक चारशे तेवीस, कामधेनू सानपाडा. असे हे सगळे संकेत क्रमांक आहेत जे किमतीनुसार आपण लोकेशन दिलेले आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला किमतीनुसार top five location, top seven location समजले असेल. चढत्या क्रमाने हे सगळं आम्ही चढत्या क्रमाने घेतो मित्रांनो, तर नक्कीच तुम्हाला ते समजलेले असतील. आता दुसरं मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे, कार्पेट एरियानुसार चटई क्षेत्रफळानुसार सात कोणते कोणते लोकेशन आहेत जे चढत्या क्रमाने असणार आहेत, म्हणजे अगोदर छोटा एरिया नंतर मोठा एरिया, अशाप्रमाणे आपण टॉप सेवन लोकेशन जे काही आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, घरांच्या क्षेत्रफळानुसार टॉप सेवन लोकेशन्स कोणते कोणते आहेत ती यामध्ये पहिलं लोकेशन आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सतरा, पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ. या ठिकाणचं घर या लॉटरीतील सगळ्यात मोठं घर आहे, म्हणजे नवी मुंबईतील सगळ्यात मोठं घर आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे पाचशे सत्याऐंशी स्क्वेअर फीट. दोन नंबरचा आहे मित्रांनो लोकेशन स्कीम कोड क्रमांक चारशे एकोणवीस, D P V G Sanpada the royal palms या ठिकाणचे घरांचे कार्पेट एरिया आहे पाचशे अडतीस स्क्वेअर फीट. तीन नंबरचा आहे मित्रांनो जे प्रोजेक्ट आहे लोकेशन आहे संकेत क्रमांक चारशे तेवीस, कामधेनू सानपाडा, त्याचा कार्पेट एरिया आहे पाचशे सदतीस स्क्वेअर फीट. चार नंबरला आहे लोकेशन संकेत क्रमांक चारशे वीस, निळकंठ सेक्टर क्रमांक नऊ, Ghansoli या ठिकाणचा घरांचा कार्पेट एरिया आहे पाचशे एकोणीस स्क्वेअर फीट. पाच नंबर लोकेशन आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे चोवीस, निळकंठ सेक्टर क्रमांक अकरा, Ghansoli येथील घरांची जे काही कार्पेट एरिया आहे तो आहे चारशे सत्त्याण्णव स्क्वेअर फीट. नंतर संक सहा नंबरचं लोकेशन बघा, संकेत क्रमांक चारशे सोळा, बी के एस गॅलेक्सी दिघा या ठिकाणच्या घरांचा कार्पेट एरिया तीन तीनशे तेरा स्क्वेअर फीट आहे. आणि तिथेच मित्रांनो सात नंबर जे लोक लोकेशन आहे चारशे अठरा डी पी बी जी सानपाडा, त्यांचा कार्पेट एरियासुद्धा तीनशे तेरा स्क्वेअर फीट. दोन्ही जे लोकेशन आहेत ते तीनशे तेरा स्क्वेअर फीट एवढेच आहेत, म्हणून ते दोन्ही सहा नंबरला आपण ठेवूया. सात नंबर लोकेशन आपण काढू नये, कारण दोन्ही दोघींचाही कार्पेट एरिया सारखा आहे.
आता याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे पोझिशन. पोझिशन डेटसुद्धा वेगवेगळ्या देण्यात आलेल्या आहे. तुम्हाला पोझिशन कधी हवं आहे त्याच्यावरती तुमची चॉईस डिपेंड असू शकते. तो तुम्हाला अर्जंटली घर हवं असेल तर तुमची चॉईस बदलू शकते, तुम्हाला खूप लेट घर हवं असेल तर तुमचे जे काही टॉप फाईव्ह लोकेशनची सिक्वेन्स आहे ते नक्कीच बदलू शकते. तर आता आपण पाहूया नेमका पोझिशन डेटनुसार कोणते कोणते लोकेशन्स हे टॉप सेवन आहेत, म्हणजे पहिले सगळ्यात लवकर कुठले कोणत्या ठिकाणचं पोझिशन होईल, त्याच्यानंतर कोणत्या ठिकाणी होईल, हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
आता ही माहिती सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो की घरांचा ताबा कधी होणार आहे, कोणत्या घरांचा ताबा लवकर होणार आहे किंवा कोणत्या प्रकल्पाचं काम लवकर होणार आहे, डेट ऑफ कंप्लीशन जे लवकर आहे त्यानुसार आपण पाहतोय टॉप फाय लोकेशन पाहतोय, सात नाही तर पाचच बघतोय. संकेत क्रमांक चारशे तेवीस कामधेनू सानपाडा येथील प्रकल्पाचं हे डेट ऑफ कंप्लिशन सगळ्यात लवकर आहे. लवकर अर्थातच एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसमध्ये याचं काम पूर्ण केलं जाणार आहे. दोन नंबरला आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ या प्रकल्पाचं जे काही डेट ऑफ कंप्लिशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. तिथेच स्कीम कोड क्रमांक चारशे सोळा बी के एस गॅलेक्सी दिघा येथील घरांचं जे काही प्रकल्पाचं जे काही डेट ऑफ कंप्लिशन आहे ती आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस. त्याच्यानंतर संकेत क्रमांक चारशे अठरा, संकेत क्रमांक चारशे एकोणवीस, दोन्ही ठिकाणचे बघा मित्रांनो, सानपाडा या ठिकाणी दोन आहेत. सेक्टर क्रमांक चारशे अठरा, चारशे एकोणवीस D P V G Sanpada the royal palms येथील प्रकल्पाचे डेट ऑफ कंप्लिशन आहे एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस. आणि शेवटी संकेत क्रमांक चारशे वीस आणि चारशे चोवीस निळकंठ Ghansoli या प्रकल्पाचे डेट ऑफ कंप्लिशन आहे एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणतीस. अर्थातच सानपाडा कामधेनूचं पजी डेट ऑफ कंप्लिशन दोन हजार सत्तावीस डिसेंबर आहे आणि निळकंठचं आहे ते दोन हजार एकोणतीस डिसेंबर, म्हणजे डिसेंबर दोन हजार एकोणतीस. जवळजवळ त्या दोन प्रकल्पामध्ये दोन वर्षाचा गॅप ठेवण्यात आलेला आहे. म्हणून ह्यानुसारच तुम्ही नक्कीच या प्रकल्पांना तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टॉप फायमध्ये टाकू शकता.
तर एकंदरीत तुम्हाला पोझिशननुसार सुद्धा तुम्हाला ही माहिती समजली. आणि आता अंतिमतः बाजार भावानुसार म्हणजे मार्केट व्हॅल्यू काय आहे त्यानुसार टॉप फाय लोकेशन्स कोणते कोणते आहेत हे सुद्धा आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
आता बाजारभाव पाहण्यापूर्वी मित्रांनो आपल्याला म्हाडाचा नेमका जो रेट काय आहे, म्हाडाचा भाव कोणत्या भावाने ते घरे विकत आहेत पर स्क्वेअर फीट आपण हा भाव पाहतोय. म्हणजे पहिला आपण म्हाडाचा भाव पाहूया आणि त्याच्यानंतर प्रायव्हेट बिल्डर कोणत्या रेटने विकत आहेत ते आपण पाहूया. तर पहिलं पहा mhada भावानुसार टॉप सेवन लोकेशन कोणते कोणते आहेत ते. या ठिकाणी पहिलं लोकेशन आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे अठरा D P V G Sanpada येथील रेट आहे मित्रांनो म्हाडाचा चार हजार सहाशे नऊ पर स्क्वेअर फीट. लक्षात घ्या. आता हे आम्ही कसं काढलं तर टोटल तेथील घराची किंमत आणि भागिले कार्पेट एरिया, त्याच्यानुसार ते तुम्हाला कार्पे पर स्क्वेअर फीट तुम्हाला जो काही किंमत आहे ती मिळते. दुसरा आहे संकेत क्रमांक चारशे एकोण चारशे एकोणवीस D P V G Sanpada या ठिकाणचा भाव आहे चार हजार सहाशे चौदा पर स्क्वेअर फीट. तीन नंबरला आहे मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे वीस निळकंठ सेक्टर एक सेक्टर क्रमांक नऊ Ghansoli येथील भाव आहे चार हजार आठशे चौतीस पर स्क्वेअर फीट. चार नंबरचं लोकेशन आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ येथील भाव आहे पाच हजार एकशे सदतीस, फक्त पाच हजार एकशे सदतीस मित्रांनो पर स्क्वेअर फीट येथील भाव आहे. तुम्ही मार्केट व्हॅल्यू बघितलं तुम्हाला याचं महत्त्व कळेल. मी पुढे तुम्हाला मार्केट व्हॅल्यू किंवा प्रायव्हेट बिल्डरचा भाव सुद्धा दाखवणार आहे. नंतर आहे पाच नंबरला संकेत क्रमांक चारशे तेवीस कामधेनू सानपाडा येथील रेट आहे पाच हजार दोनशे त्र्याहत्तर पर स्क्वेअर फीट. सहा नंबरला आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे चोवीस निळकंठ सेक्टर क्रमांक अकरा Ghansoli भाव आहे पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव पर स्क्वेअर फीट. आणि शेवटला आहे संकेत क्रमांक चारशे सोळा बी के एस गॅलेक्सी दिघा येथील भाव आहे पाच हजार नऊशे एक्केचाळीस, म्हणजे हायेस्ट आहे मित्रांनो तो पाच हजार नऊशे एक्केचाळीस. तर हा सगळा भाव मित्रांनो म्हाडाचा बेस रेटनुसार ठरवलेला आहे. याच्यामध्ये इतर चार्जेस इन्क्लूड केलेले नाही आहेत. इतर चार्जेस असतील stamp duty, registration, development charges, parking हे तुम्हाला वेगळे भरावे लागणार आहेत.
आता मित्रांनो, आपण खाजगी विकासकांचा बाजारभाव काय आहे, अर्थातच मार्केट व्हॅल्यू काय आहे, कोणत्या भावाने ते त्या ठिकाणी घरे विकली जात आहेत, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला एक अंदाज येईल की म्हाडामध्ये आणि प्रायव्हेट बिल्डरांच्या याच्यामध्ये किती फरक आहे. पण तरीसुद्धा प्रायव्हेट बिल्डरांचे जे काही रेट आहेत ते इतर ॲम्युनिटीज मिळून असू शकतात. पहिला आहे मित्रांनो या ठिकाणी संकेत क्रमांक चारशे तेवीस कामधेनू सानपाडा येथील प्रायव्हेट बिल्डरांचा रेट आहे बत्तीस हजार सहाशे सहा पर स्क्वेअर फीट. लक्षात घ्या, बत्तीस हजार सहाशे सहा पर स्क्वेअर फीट कामधेनूचा प्रकल्पाचा मा-, बाजारभाव आहे. त्या, त्याच ठिकाणी मित्रांनो म्हाडाचा जे काही बेस रेट आहे तो आहे चार हजार सहाशे नऊ रुपये, म्हणजे चार हजार सहाशे नऊ कुठे आणि बत्तीस हजार सहाशे सहा कुठे. तरीसुद्धा आपण ॲम्युनिटी जरी पकडल्या तरी याच्या दहा लाखाची वाढ, दहा हजाराची वाढ होऊ शकते, इतर, म, बाकीची वाढ होणार नाही. पण फिफ्टी पर्सेंट तरी तुम्हाला हे नक्कीच बेनिफिटमध्ये सगळे प्रकल्प मिळणार आहेत. दुसऱ्या मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ या ठिकाणचा भाव आहे पंचवीस हजार तीनशे पन्नास पर स्क्वेअर फीट. नंतर तीन नंबर आहे संकेत क्रमांक चारशे वीस निळकंठ सेक्टर नऊ Ghansoli या ठिकाणचा बाजारभाव आहे बावीस हजार पाचशे चौसष्ट पर स्क्वेअर फीट. चौथा आहे संकेत क्रमांक चारशे चोवीस निळकंठ येथील सेक्टर अकरा येथील घरांचा बाजारभाव आहे एकवीस हजार आठशे चौऱ्याण्णव पर स्क्वेअर फीट. पाच नंबरला आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सोळा बीकेएस गॅलेक्सी दिघा, त्याचा भाव आहे वीस हजार पाचशे सदतीस पर स्क्वेअर फीट. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही D P V B D P V G Sanpada आहे तेथील तपशील उपलब्ध नाही. आम्ही ऑनलाईन सर्च केलं, ninety nine acre dot com आहे, हाऊसिंग डॉट कॉम आहे किंवा इतर जे काही मेन मेन आपले साईट आहेत सगळ्या साईटला मी व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे किंमत उपलब्ध करून दिलेली नाही. रिक्वेस्ट ऑन, काय प्राईज ऑन रिक्वेस्ट असं दिलेलं असल्यामुळं आम्ही त्याचं कम्पॅरिझन करू शकलो नाही.
तर एकंदरीत आपल्याला हे टॉप फाय लोकेशन वेगवेगळ्या क्रमाने तुम्हाला समजलेले असणार आहेत. आता एकंदरीत कन्क्लुजन काय काढायचं, तुमचं कन्क्लुजन हे वेगळं असू शकतं, अझम्पशन वेगळं असू शकतं, आम्ही जे काढतोय ते सुद्धा वेगळं असू शकतं. पण आता या सगळ्या नवी मुंबईतील टॉप सेवन लोकेशन कोणते कोणते आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
त्यानंतर अंतिमतः मित्रांनो आता आपण या संपूर्ण नवी मुंबईतील टॉप फाय लोकेशन्स पाहणार आहोत. जसं मी अगोदर सांगितलं की तुमची चॉईस तुमच्या चॉईसनुसार ते टॉप फाय लोकेशन बदलू शकतात, पण इथे तुम्ही पाहू शकता टॉप फाय लोकेशन आपण पाहणार आहोत कोणते कोणते आहेत. पहिला आहे मित्रांनो संकेत क्रमांक चारशे सतरा पिरॅमिड सेंट्रिया नेरूळ हे टॉप वनमध्ये येतं. दुसरा आहे संकेत क्रमांक चारशे तेवीस कामधेनू सानपाडा हाही टॉप दोन नंबरला असणार आहे. तीन नंबरला असणार मित्रांनो संकेत क्रमांक चारशे अठरा चारशे एकोणवीस डी पी व्ही जी सानपाडा. चार नंबरला असणार आहे संकेत क्रमांक चारशे वीस चारशे चोवीस निळकंठ Ghansoli आणि पाच नंबरला असणार आहे स्कीम कोड क्रमांक चारशे सोळा बी के एस गॅलेक्सी दिघा. असे आम्ही हे पाच टॉप टॉप फाय लोकेशन ठरवलेले आहेत. आता प्रिफरन्सनुसार आम्ही तुम्हाला ऑलरेडी लोकेशन दाखवलेले आहे, त्याच्यानुसार तुमची चॉईस बदलू शकते मित्रांनो. पण हे जे महत्त्वाचे तुमचे एका सर्वसामान्यांची गरज लक्षात घेऊन सर्वसामान्यांची गरज लक्षात घेऊन आम्ही हे टॉप फाय लोकेशन बनवलेले आहेत.
तर एकंदरीत आपल्याला नवी मुंबईतील टॉप सेवन लोकेशन किंवा टॉप फाईव्ह लोकेशनची संपूर्ण माहिती मिळाली असेल मित्रांनो. आणि ही माहिती देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं होतं. मी परत सांगतो की हा व्हिडिओ बऱ्याचपैकी मोठा झालेला आहे, पण हा व्हिडिओ बनवणं तितकंच महत्त्वाचं होतं. आता यानंतर पुढील भागामध्ये सुद्धा मित्रांनो आपण ठाण्यातील टॉप फाईव्ह लोकेशन्स कोणते कोणते आहेत, आता हे आपण एवढे डिटेलिंग घेणार नाहीये, फक्त टॉप फाईव्ह लोकेशन कोणते कोणते आहेत सगळ्या गोष्टींना धरून त्याच्यावर माहिती पाहणार आहोत. त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली, त्याच्यानंतर शिळफाटा, त्याच्यानंतर वसई विरार अशा सिक्वेन्सने आपण हे टॉप फाईव्ह लोकेशन लवकरच घेऊन येणार आहोत. या म्हाडाच्या लॉटरीसाठी मित्रांनो जे काही किमती दिलेल्या आहेत त्या किमती फक्त म्हाडाच्या बेस्ट कॉस्ट आहे, बेस्ट कॉस्ट आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ होऊ शकते. त्याच्यामध्ये जे काही इतर चार्जेस लावले जाणार आहेत त्याच्यामध्ये तुमचे पार्किंग चार्जेस तुम्हाला भरावे लागणार आहेत, ते तीन लाख ते सहा लाखापर्यंत असू शकतात अशी एक शक्यता वर्तवली गेली. डेव्हलपमेंट चार्जेस घेतील किंवा नाही माहीत नाही, कारण नवीन शासनाचे जी आर आलेलं आहे की बिल्डरांना इतर चार्जेस घेता येणार नाहीत. तो जरी जी आर असला आला असला तरी तुम्हाला पार्किंग हवं असेल तर तुम्हाला ते पैसे भरावेच लागणार आहेत. पार्किंग नको असेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकता, त्यामुळे पार्किंग चार्जेस तुमचे वाढू शकतात. इतर जी एस टी तुम्हाला लावला जाऊ शकतो किंवा स्टॅम्प ड्युटी आहे, रजिस्ट्रेशन आहे, इतर जे काही चार्जेस आहेत, मेंटेनन्स आहे, हे सगळं तुम्हाला एकंदरीत पाच ते सहा लाखापर्यंत कमीत कमी सांगतोय मित्रांनो हे वाढू शकतात किंवा किंबहुना आठ लाखापर्यंत सुद्धा हे चार्जेस जाऊ शकतात प्रत्येक ठिकाणी त्या त्या किमतीनुसार, त्या त्या कार्पेट एरियानुसार. आणि म्हणून कुठेतरी या किमती व्यतिरिक्त तुम्हाला सात ते आठ लाख आठ लाख रुपये सात ते आठ लाख रुपये तुम्हाला एक्स्ट्रा भरायची तयारी ठेवा, कारण ऐन वेळेला तुमची धावपळ होणार नाही. पुढाच मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.
या घरांसाठी किंवा mhadalotteryसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वेबसाईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सदर घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.